नमस्कार मंडळी, Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त घरच्या घरी चमचमीत असा chicken tikka. कधीही कोणतीही पार्टी असो किंवा असंच खायची इच्छा झाली तर नेहमी तर आपण रेस्टॉरंटमध्ये नाही जाऊ शकत, म्हणून असंच रेस्टॉरंटसारखं जर घरच्या घरीच बनली रेसिपी तर कशाला रेस्टॉरंटमध्ये जायची गरजच नाही आहे. चला फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला अशी चहा गाळायची गाळण घ्यायची आहे आणि खाली एक वाटी घ्यायची आहे. त्यात आपण टाकणार आहोत एक वाटी दही, अंदाजे एक वाटी किंवा आपली गाळण आपली पूर्ण भरेपर्यंत आपण त्यात दही टाकायचं आहे. आपल्याला दह्याचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. दही आपल्याला घट्टसर करायचं आहे, म्हणून त्यासाठी असं गाळण ठेवायचे आहे किंवा तुम्ही सुती कपडासुद्धा वापरू शकता. आता ह्याला आपण तासभर साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे मी घेतलं आहे 100 ग्रॅम चिकन आहे. शक्यतो बोनलेस चिकन घ्या आणि असे त्याचे क्यूब्स कापा, थोडे जाडे जाडे कट्स ठेवा त्याचे, म्हणजे ते फ्राय व्हायलासुद्धा अगदी आरामात फ्राय होतात. असेच शक्यतो मी चौकोनी असे क्यूब काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याला फर्स्ट मॅरिनेशन करणार आहोत. पहिल्या मॅरिनेशनमध्ये आपण घेणार आहोत 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर अर्धा चमचा आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. ह्यात आपल्याला एक्स्ट्रा कलर टाकायची गरज नाही आहे, कश्मीरी लाल मिरचीने अतिशय सुंदर कलर येतो. त्याचबरोबर आहे अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं टाकायचं आहे 1 चमचा राईचं तेल. जर तुम्हाला आवडत असेल तर राईचं तेल वापरा किंवा तुम्ही साधं तेलसुद्धा टाकू शकता, पण शक्यतो chicken tikka राईच्या तेलातच फ्लेवर त्याचा खूप छान येतो. आता हे सगळं आपण छान मिक्स करणार आहोत. आता हे मॅरिनेशन आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण अर्धा ते 1 तास आपण साईडला ठेवायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. 1 तास आपण साईडला ठेवायचं आहे. आता 1 तास झालेला आहे. 1 तासानंतर आता ह्याला आपण दुसरं मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी आपण जे दही काढून ठेवलं होतं त्याचं बऱ्यापैकी आता पाणी निघालेलं असेल. बघू शकता अगदी वाटीभर, अर्धी वाटी आपलं पाणी त्यात निघालेलं आहे आणि घट्टसं दही आपलं तयार आहे. असंच तुम्ही सुती कपड्यातसुद्धा बांधून दही ठेवू शकता किंवा असं चाळणीत सोयीस्कर असतं, पटापट होतं. आता हे घट्टसं दही जे आहे ते आपण आता चिकनमध्ये टाकणार आहोत आणि आपला सेकंड मॅरिनेशनला सुरुवात करणार आहोत. दही टाकून झाला, बघू शकता अगदी छान घट्ट दही आपलं टाकलेलं आहे आपण. आणि त्यात आता टाकायचं आहे अर्धा चमचा मीठ. मीठ आपण अगोदरसुद्धा टाकलं होतं म्हणून अगदी अंदाजाने टाकायचं आहे. त्याचबरोबर काही मसाले आहेत. मसाल्यांमध्ये आहे जिरा पावडर 1 छोटा चमचा, धणे पावडर आहे 1 छोटा चमचा, गरम मसाला छोटा चमचा, काळी मिरी पावडर आहे एक छोटा चमचा आणि एक चमचा आहे चाट मसाला पावडर. त्याचबरोबर टाकायचा आहे मोठा चमचा कसुरी मेथी, अतिशय सुंदर फ्लेवर येतो त्यांनी. आणि त्याचबरोबर आहे एक चमचा भाजलेलं बेसन आहे. अगदी तव्यावर सुकं कोरडं बेसन भाजायचं आहे 2-3 मिनटं आणि ते बेसन आपण टाकायचं आहे. आता हे मॅरिनेशन जे आहे ना आपण छान मिक्स करायचं आहे, मॅरिनेट करायचं आहे त्याला. बघू शकता अगदी छान सुकं कोरडं मॅरिनेशन आपलं झालेलं आहे. अजिबात त्यात पाणी नाही राहिलं आहे, म्हणून दही पण अगदीच पाणी त्याचं काढून घ्यायचं आहे. मग असं छान मॅरिनेट होतं, चिकनला छान मसाले सगळीकडे छान कोट होतात. आता ह्याला आपण काय करणार आहोत ना, एक छान स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. तर त्यासाठी सगळ्यांकडे कोळसा जो आहे अवेलेबल नसतो, म्हणून हे एक दालचिनीचं असं तुकडा आपण घ्यायचा आहे. 2 मिनटं गॅसवर भाजायचं आहे, पटकन भाजलं जातं ते. आणि चिकनवर ठेवायचं आहे आणि वरतून त्याच्या थोडंसं तेल टाकायचं आहे, एक चमचा. एक चमचा तेल टाकून पटकन त्याला झाकण मारायचं आहे. आणि आता हे मॅरिनेशन तुम्ही अगदी रात्रभर ठेवू शकता किंवा कमीत कमी 4 ते 5 तास तरी मॅरिनेट करायला आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. 4 ते 5 तासानंतर आपण टिक्का बनवायला घ्यायचं आहे. टिक्का फ्राय करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी पॅन घेतलेला आहे. त्यात 3 ते 4 मोठे चमचे राईचं तेल टाकायचं आहे. तुम्हाला जर राईच्या तेलाचा फ्लेवर आवडत नसेल तर साधा तेल तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो chicken tikka जो आहे राईच्या तेलातच बनला जातो आणि त्याचा फ्लेवर अतिशय सुंदर येतो त्याने. आता जो दालचिनीचा तुकडा आहे तो आपण काढायचा आहे आणि चिकन एक एक करून आपण फ्राय करायला ठेवायचं आहे. छान दोन्ही बाजूने आपल्याला मस्त असं छान चिकन जे आहे फ्राय करून घ्यायचं आहे. आता असेच आपण सगळे पीस टाकून घेणार आहोत आणि त्याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं एका साईडने आपण शिजत ठेवणार आहोत. 5 ते 7 मिनटानंतर एका साईडने आपलं चिकन छान असं शिजलेलं आहे. आता झाकण खोलून त्याची साईड चेंज करायची आहे. एक एक चिकनला आपण छान असं साईड चेंज करायची आहे आणि दुसऱ्या साईडने देखील चिकनला तसंच शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता अतिशय सुंदर कलर आलेला आहे. एक्स्ट्राचं कलर टाकायची गरजही लागत नाही. कश्मीरी लाल मिरचीने अतिशय सुंदर कलर येतो, पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कलर देखील ॲड करू शकता. आता दुसऱ्या साईडने देखील आपण चिकन जे आहे फिरवून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने देखील झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं चिकन आपलं शिजवून घ्यायचं आहे.
7-8 मिनटं चिकन चांगलं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता थोडंफार पाणी चिकनला सुटतंच. आता हे पाणी आपल्याला पूर्ण कोरडं करायचं आहे. आता झाकण न ठेवता चिकन असंच दोन्ही साईडनी मस्त शिजवून घ्यायचं आहे किंवा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला त्याला स्लो गॅसवरच चिकन छान शिजवून घ्यायचं आहे आणि असं कोरडं करायचं आहे. आता हे चिकन आपल्याला थंड करत ठेवायचं आहे, गॅस बंद करायची आहे. आणि चिकन थोडं थंड झालं की अशी स्टीलची एक स्टिक घ्यायची आहे, त्याच्यात आपल्याला चिकनचे जे पीस आहेत मावतील तितके 5 ते 7 पीस आपण त्या स्टीलच्या रॉडमध्ये अडकवायचं आहे. लक्षात ठेवा, चिकन थोडं थंड होऊ द्या, नंतरच आपण त्याला फ्राय करायला घेणार आहोत. आता हे जे रॉड आहे ना, तुम्ही डायरेक्ट गॅसवर सुद्धा ठेवू शकता किंवा ओव्हनमध्ये किंवा ग्रिलरमध्ये तुमच्याकडे असेल फ्रायर, एअर फ्रायर वगैरे, तर तुम्ही फ्रायरमध्ये सुद्धा करू शकता किंवा असं गॅसवर सुद्धा डायरेक्ट भाजू शकता. छान असा मस्त भाजलायचा असा कलर आला ना, छान असं लालसर झाला आपला चिकन की मस्त स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो त्याला आणि अतिशय बाहेरून कुरकुरीत आणि आतून अगदी ज्यूसी आणि सॉफ्ट आपला chicken tikka बनून तयार होतो. जसं की बाजारात भेटतो ना, अगदी तसाच chicken tikka बनवून घरच्या घरीच तयार होतो. बघू शकता अतिशय सुंदर त्याला कलर आलेला आहे. एक्स्ट्राचा आपण काही टाकलेलं नाही आहे, जे घरी मसाले अवेलेबल आहेत त्याच्यातच आपण मस्त चमचमीत chicken tikka बनवलेला आहे. कधीही तुमच्या घरी एक छोटासा गेट टुगेदर असेल किंवा कसलीही पार्टी असेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. अगदी फटाफट बनते, घरच्या घरी रेस्टॉरंटची चव देते. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अजून देखील जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान आणि झटपट फटाफट व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. धन्यवाद.